The 20th of March, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा, मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हे आहे fridge magnet आणि हे ना एक पाटी आहे ॲक्च्युली आणि त्याच्यावरती सरस्वतीचं चिन्ह किंवा यंत्र आपण जे म्हणतो ते आहे. तर हे मी कुठून मागवलं आहे किंवा काय, तुम्हाला काय वाटतं मी हे कुठून मागवलं असेल? तर भरपूर ठिकाणी ऑनलाईन पण मी हे पाहिलं, इन्स्टाला पण पाहिलं, ॲमेझॉनला, मिशोवर सगळीकडे सर्च करून पाहिलं. पण तुम्हाला तर माहिती आहे माझा कलाकारी डोकं, मी काही हे मागवलेलं नाही. मी हे स्वतः माझ्या हाताने बनवलं आहे आणि ते मी कसं बनवलं आहे तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे ना माझ्याकडं कास्टिंग पावडर म्हणू शकता आपण याला किंवा मार्बल पावडर म्हणू शकता. माझ्याकडं भरपूर दिवस झालं, म्हणजे वर्ष 2 वर्ष झालं पडून होती. कारण मी ना पिल्लूचे हातापायाचे ते लहान लेकरांचं नाही का मोल्ड वगैरे ते बनवतात हातापायाचं, त्यासाठी हे मागवलं होतं. पण आमचे शेठ त्यांनी काही बनवूनच दिलं नाही. ते सिलिकॉनमध्ये हात किंवा पाय बुडवला का ते सगळं नासाडा करून टाकायचा, त्यामुळे ते काही बनलंच नाही. सिलिकॉन सगळं वाया गेलं. पण ही पावडरच अशाला तशी घरात होती. मग मी याचं काय भरपूर दिवसाचं ठेवलेलं होतं, पण मग मला हे पण बनवायचं होतं. तर मग माझ्या डोक्यात आलं की ही पावडर आपल्याकडं घरात आहेच आहे, तर याच्यापासूनच आपण ही पाटी किंवा ही स्लेट बनवावी. तर मला तर अगोदर ना डोक्यात असं होतं की एक कार्डबोर्डचा तशा त्या आकाराचा पुठ्ठा घ्यावा आणि मग त्याच्यावरती हे पेस्ट करावी. मग ते खूप किचकट होत होतं. मग माझ्या डोक्यात आलं की असे छोटे छोटे माझ्याकडे भरपूर कंटेनर आहेत. मग म्हणजे मी विचारच करत होते की मी कशात टाकू म्हणजे हे बरोबर ॲक्युरेट त्याचा शेप घेईल म्हणून. मग विचार चालूच होता, तर डोक्यात लगेच ह्या कंटेनरचं आलं. तर मग मी ते कंटेनर घेतलं आणि हे पावडर आणि पाणी टाकून याची सिम्पल पेस्ट बनवली. त्या कंटेनरला अगोदर मी आपलं खायचं गोडं तेल असतं ना ते लावून घेतलं आहे थोडंसं, कारण ना नंतर हे जेव्हा सेट होईल ना तर तेव्हा ते निघायला त्याला मदत होईल तेल लावल्यामुळे, म्हणून मग तेल लावलं आहे. आणि सिम्पल त्या कंटेनरमध्ये मी हे जी पेस्ट बनवली होती पाणी आणि त्या कास्टिंग पावडरची ती पेस्ट टाकली आणि हे कंटेनरना असं डॅब डॅब करत होते, कारण ना त्यात जे काही बबल्स असतील ना तर ते निघून जातील. आणि तुम्ही याचं थिकनेस पाहू शकता की अगदी बारीक घेतला मी, कसं खूप जाड वगैरे नाही घेतलं, कारण मला याचं fridge magnet बनवायचं आहे आणि त्या मॅग्नेटला पण ह्याचं वजन झेपलं पाहिजे, अशाच वजनाचं मी हे बनवते आहे, म्हणजे स्लेट बनवायची मला पाटी. त्यामुळे मग मी ह्याचं जास्त काही असं खूप जाड बेस नाही केला, पातळच बेस केला आहे. आणि हा सेट होण्यासाठी अगदी अर्धा पाऊण तासच मी ठेवला होता, कारण हे खूप फास्ट सेट होतं. त्याच्यावर लिहिलेलंच आहे फास्ट सेट होतं म्हणून आणि ते झालं पण खरंच फास्ट. आणि नंतर सिम्पल मी असं ते उलटा करून कंटेनर डॅब डॅब केला आणि ते बघू शकताय तुम्ही की किती सुंदर त्याचं असं स्लेटसारखंच. आणि त्याला मला काहीच मेहनत करावी लागणार नाही आहे, कारण त्याला ते आकार पण आलेला आहे छान. फक्त छोटासा ना त्याचा डॉट आहे मध्ये, ते तर तो मी मोल्डेड क्लेनी कव्हर करून घेईल. पण बाकी तर सगळं इतकं छान होतं ना, तर मला त्याला काहीच करावं लागलं नाही. खूप छान असं स्लेटचा त्याला आकार पण आलेला आहे. मी असं विचारच करत होते की साईडने असं मोल्डेड क्लेनी बनवावं लागल. नंतर माझ्या डोक्यात आलं होतं नाही का कार्डबोर्डचं, तर मग त्याला खूप मेहनत पण होती ॲक्च्युली आणि ते दिसायला पण एवढं काही फिनिशिंग आली नसते, पण ह्याची फिनिशिंग तुम्ही पाहू शकताय की एकदम एकदम पाटीसारखीच आली आहे. आणि आता मी ना मोल्डेड क्ले घेतला, त्यातले अगदी थोडासा भाग घेतला, तो एकत्र केला दोन्ही आणि त्यातलं एकदम छोटंसं म्हणजे अगदी एवढं एवढंसंच घेतलं, ज्वारीच्या दाण्या एवढं. आणि ते मी त्या जे होल होतं ना, थोडं होल नव्हतं पण असं छिद्रासारखं झालं होतं, कारण ते कंटेनरला खाली असतंच ना, मग ते बरोबर त्याचा मोल्ड घेतला होता त्याने, त्यामुळे. आणि नंतर मग मी ते मोल्डेड क्लेने एकदम छान असं बसवून घेतलं आणि ते बसवल्यानंतर तर थोडंसुद्धा असं वाटतच नव्हतं ते पाटी हे आहे म्हणून, म्हणजे नाही का इथं छिद्र वगैरे आहे म्हणून किंवा काय, काहीच नाही, एकदम प्लेन झालं होतं. आणि नंतर मी हाताला पावडर लावून ते छान सेट पण करून घेतलं, कारण नंतर नको ते निघायला म्हणून. आणि त्याच्यामुळे ते छान बसलं पण. आणि त्यानंतर त्याला ना मला हँडल बनवायचं होतं, तर ते पण मी मोल्डेड क्लेपासूनच बनवणार आहे. मोल्डेड क्लेला ना मी अशा पद्धतीने रोल रोल करून घेतलं आहे, म्हणजे हातानेच, त्याला काही खूप मेहनत करावी नाही लागत. मोल्डेड क्ले लगेच चिकटला पण जातो. आता तुम्ही पाहू शकताय मी एकदम असं ठेवूनच पाहत होते की ते कसं दिसतंय, तर हे पहा अशा पद्धतीने मी ठेवले. आणि नंतर त्याला ना मस्त असा एकजीव होईल असा शेप द्यायचा आहे मला, तर मग मी तसंच देते त्याला. तर ते शेप देता देता बरोबर त्याचा शेप येतोच. आता तुम्ही पाहालच पुढे, हे पाहू शकता अशा पद्धतीने जसं जसं की ते त्याचंच हँडल आहे, अशा पद्धतीने मला त्याला बनवायचं होतं. आणि मी खूप ठिकाणी पाहिलं पण होतं, ही काय माझी आयडिया नाही आहे, म्हणजे ही स्लेटवर सरस्वती यंत्राची ही माझी आयडिया नाही आहे, पण हे मी कसं बनवलं ही नक्कीच माझी आयडिया. मला नाही माहीत, मला नाही वाटत की हे ह्याच्या अगोदर अशा पद्धतीने कोणी बनवलं असेल, कारण मी हे ना MDFच्या कार्डबोर्डवर बघितलेलं आहे किंवा साधा आपला पुठ्ठ्याचा कार्डबोर्ड असतं त्याच्यावर बघितलेलं आहे, पण हे अशा पद्धतीने मला नाही वाटत कोणी बनवलं असेल. आणि ही तर माझी म्हणजे बनवलं जरी असेल तर पूर्णपणे क्लेनेच बनवलं असेल. तर हे मार्बल पावडरची ही ही आयडिया माझी आहे, कंटेनरमध्ये टाकून त्याला मोल्ड करायची ही पण आयडिया माझी आहे. तर म्हणजे असं नाही आहे की मी कोणाचं कॉपी वगैरे केलं. हां, मी रेफरन्स घेतला आहे, पण कॉपी कोणाचं काही केलेलं नाही. हे माझ्या मनाचंच मी बनवलं आहे आणि तुम्ही तर पुढे पाहिलंच ते किती सुंदर टर्नआउट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आणि हे केलं आणि त्यानंतर सुकल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे असं दिसतंय. आता ना आपल्याला याला हे चिटकवायचे आहेत, काय म्हणतात, मॅग्नेट. तर हे पाहू शकता माझ्याकडे असे मॅग्नेट आहेत. म्हणजे मी fridge magnet बनवण्यासाठी वर्ष 2 वर्ष अगोदरपासून हे मॅग्नेट मागवले होते, पण आत्तापर्यंत माझ्याच्याने एक पण fridge magnet बनवणं नव्हतं झालं. आणि आता हे माझं पहिलं fridge magnet आहे. तर माझ्याकडे हे भरपूर आहेत, म्हणजे 25-30 असतील. तर हे मी ऑनलाईन मागवले होते मॅग्नेट. तर ते मॅग्नेट मी फेविक्विकच्या साहाय्याने एकदम क्विकली चिटकावून घेतलेत. आणि त्यानंतर येतो आपला फेवरेट पार्ट, तो म्हणजे कलरिंगचा. आणि तुम्ही मला सांगू शकता कमेंटमध्ये की हे खरंच पाटीसारखा आकार आला ना, मला खूप छान वाटत होतं हे असं छोटं छोटं सगळं बनवायला मला खूप आवडतं. आणि आजकाल ट्रेंड आहे तर ट्रेंडनुसार आपण चालावं असं मला वाटतं. आणि आहे आपल्या अंगात कला तर ती आपण दाखवलीच पाहिजे आणि आपण त्याचा पुरेपूर उपयोग पण करून घेतला पाहिजे असं मला वाटतं. आणि ही असं नाही आहे की ते पर्टिक्युलर एखाद्याच माणसाला असतं किंवा काही, सगळ्यांमध्ये काही ना काही कला असतात, तर त्या आपण जोपासल्या पण पाहिजे. आणि हा माझा ना छंद आहे, म्हणजे माझी हॉबी आहे. मला असं वेगवेगळ्या वस्तू बनवायला, शिकायला, नवनवीन काही ना काही बनवत राहायला किंवा इतरांना शिकवायला किंवा इतरांना दाखवायला पण खूप आवडतं. त्यामुळे मी हे तुमच्यासोबत शेअर करते. तसं तर मी ना इथून मागे जातं वगैरे पण बनवलं, पण ते मी मुद्दामूनच व्हिडिओ शेअर केला नाही, कारण तुम्ही पण म्हणाल की सतत हेच हेच दाखवते, पण मला हा व्हिडिओ आवर्जून तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला म्हणून मी तुमच्यासोबत हे शेअर करते. आणि बॅक साईडला तुम्ही ते गोलवालं पाहत असाल तर ते पण मी एक फ्लावर वास बनवला आहे आणि ते पण त्याचा पण रेफरन्स मी ऑनलाईनच घेतलेला आहे. ते पण मी ऑनलाईन पाहिले होते, पण मी घरच्या घरी त्याला क्रिएट केले, मोल्डेड क्लेपासूनच बनवलं आहे. तर ते पण मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेलच की मी तो फ्लावर वास कसा बनवला आहे. तर आता इथं ना मध्ये मी पाटीच्या जिथं लिखाणाची जागा असते ना तिथे ब्लॅक कलर आणि जी बॉर्डरची हे आहे ना त्याला वूड कलर देण्याचा प्रयत्न केला आहे वूड फिनिशमुळे. तर इथं मी ब्राऊन कलर आहे जरासा असा मस्टर्ड ब्राऊन म्हणू शकतो आपण त्याला, एकदमच ब्राऊन नाही आहे तो आणि एकदमच येल्लो नाही आहे, तर तो मधला शेड आहे. तर तो शेड, त्या शेडनी ना मी आउटलाईन करून घेते. तर खूप किचकट काम होतं हे, म्हणजे असं दिसताना जेवढं सोपं वाटतं आहे तेवढं सोपं खरंच नव्हतं. म्हणजे कलरिंगचं तर होतं जरा बऱ्यापैकी, सोपं, पण जेव्हा ते सरस्वती यंत्र आपण ते पाटीवर काढायचं ना, ते काम खरंच माझ्या ना नाकी नऊ आले होते. म्हणजे एवढ्याशा जागेत ते यंत्र पुरेपूर बरोबर प्रॉपर तेवढं बसलं पाहिजे. आणि ते बसवताना खरंच माझी खूप कसरत झाली. म्हणजे अक्षरशः मी एक एक इंच, एक एक इंच सॉरी म्हणते, एक एक सेंटीमीटर, 0.0, 0.1 सेंटीमीटर एवढेसुद्धा मापं घेऊन मी ते केलेलं आहे. कारण खूप ते नाही का काटोकाट असं मस्त तंतोतंत दिसलं पण पाहिजे. उगाचच काढलं एक साईडला गेलं असं नको आहे मला. ते प्रॉपर मध्यभागी आणि पूर्ण पाटीचा वापर होईल अशा पद्धतीने काढायचं होतं. आणि तुम्ही स्टार्टिंगला पाहिलंच की ते किती प्रॉपर दिसतंय. तर आता ना मी ह्याला साईडला पण कलर करून घेते, जिथे जिथे नाही का मला असं वाटतंय राहिलं आहे तर तिथे तिथे मी व्यवस्थित कलर करून घेते. तर कलरिंगचा भाग तर माझ्या आवडतीचा आहे, त्यामुळे मजाच येते, मला आवडतं पण हे करायला. आणि माझ्यासारख्याच भरपूर म्हणजे हा व्हिडिओ जे पाहतायत ना त्यात नक्कीच त्यांना पण आवड असणारच आहे, त्याशिवाय त्यांनी हा व्हिडिओ ओपन केलेला नाही. आणि जर तुम्हाला खरंच पॉसिबल झालं ना तर तुम्ही पण तुमच्या घरात हे करून पहा. आणि तसंही सरस्वती यंत्र घरात ठेवलेलं, लावलेलं, चिटकवलेलं चांगलंच असतं. म्हणजे आपल्या मुलाबाळांसाठी जे आता शाळेत जातात किंवा जे विद्या जोपासतात, म्हणजे विद्येचा अभ्यास करतायत किंवा म्हणजे असं जे काही शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी चांगलंच असतं. आणि त्यामुळेच मग मी म्हटलं चला ठीक आहे, आपलं एक डेकोरेशन पण होईल एक प्रकारे, आपला छंद पण जोपासला जाईल आणि त्याचा काहीतरी पॉझिटिव्ह इफेक्ट पण आपल्या घराला मिळेल. ह्या दृष्टीने मी हे बनवायला घेतलं आहे आणि खरंच ते खूप छान पण झालं आहे. म्हणजे मीच फक्त म्हणते छान छान असं नाही, तुम्ही पण मला नक्की सांगा की ते कसं झालं आहे आणि खरंच त्याला तसा छान लुक आला आहे का. तर सरस्वती यंत्र मी त्याच्यावरती ड्रॉ करण्या अगोदर ना मी ते फ्रीजला लावून पाहिलं की ते कसं दिसतंय. तर ही नुसती पाटी पण छान दिसत होती ॲक्च्युली. आणि इथे ना मला असं आता सरस्वती यंत्र काढायचं आहे. तर आता इथून पुढचा पार्ट माझ्यासाठी थोडासा अवघड होता, कारण प्रत्येक म्हणजे सेंटीमीटर ना सेंटीमीटर मला असं मोजून मी एकदम कॅल्क्युलेट करून कॅल्क्युलेटरवर ते एकदम मोजून मापून सगळं केलेलं आहे. मला त्यासाठी व्हाईट पेन्सिल लागत होती, पण व्हाईट पेन्सिल नव्हती. मग मी ही जराशी अशी फेंट स्किन कलरची पेन्सिल होती माझ्याकडे, ती घेतली, पण ती पण काही उमटना झाली. नंतर मग वहीवरती मी ते काढून घेतलं पेन्सिलच्या आकाराने. नंतर म्हटलं ठीक आहे चला आता माझ्याकडे जो व्हाईट ब्रश पेन आहे त्यानेच करूयात. तर मी आता त्याने आखणी करून घेते. पण नंतर त्या ब्रश पेनचा पण मला काही उपयोग म्हणजे जाणवला नाही. मला नंतर ॲक्रेलिक कलरच वापरावे लागले, ते तर आता तुम्हाला पुढे कळेलच. तर इथे ना मी आता सगळं मेजरमेंट करून पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित सगळे डॉट अगोदर मी आपण टिपक्याची रांगोळी कशी काढतो तसे सगळे टिपके काढून घेतले.
अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मग ते सगळे जॉईंट केले, जसं सरस्वती यंत्र आहे तशा पद्धतीने ते सगळं जॉईंट केले. आणि हे काढताना करताना ना मनात अशी खूप धाकधूक धाकधूक होत होती की कारण ना ते नाही जर व्यवस्थित आलं तर काय करायचं. पेन्सिलने काढल्यावर ॲटलिस्ट ते खोडू शकतो, पण ब्रश पेनने काढल्यावर ते खोडताही येणार नाही. पण नंतर हा विचार केला, चला झालं तर झालं व्यवस्थित, नाही झालं तर सरळ त्याच्यावरती परत ब्लॅक कलर मारून देऊ, ब्लॅक कलर कुठे कमी आहे आपल्याकडं, म्हणून मग हा विचार केला आणि घेतला फायनली सगळे टिपके वगैरे ते सगळं व्यवस्थित हे करून. आणि त्याला तुम्ही पाहू शकता ते वरती नाही कसं एकच्या आकार, मराठीतलं एक असतो तशा आकाराचं केलं आहे, पण ते काही एवढं दिसनच झालं, पण तरी पण मी करून घेतलं. म्हटलं ठीक आहे आता याने करून घेऊ आणि परत मग याला ॲक्रॅलिक कलरच्या ब्रशनी आपल्याला डार्क करता येईल. पण ह्याने कसं जरा सोपं जातं, ब्रशमध्ये कलर जरा ओला असतो आणि मग तो कुठेही असा पसरायची भीती असते, त्याला खूप नाजूक काम करावं लागतं. आणि म्हणून मग मी ना अगोदर हे करून घेतलं आणि पट्टीच्या साहाय्याने बरोबर सगळे ते रेषा वगैरे मारून घेतल्या. आणि ते नंतर तर खूप सुंदर दिसत होतं रेषा वगैरे मारल्यानंतर. आणि त्याच्या पण ना खूप हे आहेत नाही का, मोजूनच आहेत त्याच्या. आणि हे ना आपण विषम संख्येमध्ये किंवा संख्येमध्ये पण करू शकतो. जितकं मोठं आपल्याला ते काढायचं आपण तितकं मोठं पण काढू शकतो. पण मी इथं 5 ह्याचं काढलेलं आहे, 5 ठिपक्यांचं, म्हणजे 5 ते तुरे नाही का, ते 5 आलेले आहेत वरचे, आणि मग खाली सगळं त्रिकोण त्रिकोणमध्ये आहे. तर आता हे तर तुम्हाला काही दिसत नाही आहे इथे, कारण ना मोबाईलचं ते कॅमेरा चमकत होता. आणि आता मी हे पहा ब्रश पेनने पूर्ण काढलं आहे आणि हे असं दिसतंय, पण ते काही मनाला नव्हतं पटत माझ्या. मग मी घेतलं शेवटी आपलं व्हाईट कलर ॲक्रेलिकचा आणि एकदम बारीक असा छोटासा ब्रश घेतला आणि त्याने मी असं हे डार्क केलं आहे. आणि आता अशा पद्धतीने आपलं हे छोटंसं fridge magnet म्हणजे पाटी आणि त्याच्यावरती श्रीयंत्र झालं, सॉरी सरस्वती यंत्र किंवा सरस्वती चिन्ह आणि छोटीशी पाठी सरस्वती चिन्ह असं fridge magnet ready झालं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की तुम्ही पण ट्राय करून पहा. ह्याचे वास्तुशास्त्रानुसार पण चांगले आपल्यावरती इफेक्ट होतात आणि ते पाहायला पण असं छान वाटतं आणि ॲज अ डेकोरेशन पण छान वाटतं आणि आपली संस्कृती कुठेतरी जपण्याचा मी प्रयत्न केला आहे. जर आवडला असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.